हाय, हॅलो, नमस्कार Maharashtra, welcome back to my channel Shri Swami Samarth. गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी स्वामी सेवेची सुरुवात कधी केली आणि कशी कशी केली. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे की स्वामीची सेवा करण्याचं मुख्य कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, व्हिडिओला स्किप करू नका आणि पुन्हा मला कुठं भेटलात तर मला हे प्रश्न डबल डबल विचारू नका, कारण की मी सांगू शकणार नाही, म्हणून मी हे व्हिडिओ बनवला आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करू नका, पण हा व्हिडिओ शेअर करा. ओके. तर माझे जे मिस्टर आहेत श्याम गजानन डहाळे, त्यांनी म्हणायचे मला नेहमी नेहमी, जसं आम्ही वेगळं राहिलो तसं त्यांनी मला म्हणायचे की आपण घर नको घेऊया, आपण दुकान वाढवूया, दुकानामध्ये पैसे म्हणजे पैसे टाकून दुकानामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करून आपण दुकान मोंढ्यामध्ये नेऊया आणि दुकान वाढवूया, भांडवल वगैरे वाढवूया असं म्हणायचे. तर मला वाटायचं की माझं घर माझं घर असंच मला वाटायचं, कारण की मला सवय नव्हती किरायाच्या घरामध्ये राहायची. लग्न झाल्यावर अगोदर होती, पण लग्न झालं तसं 9 वर्ष आम्ही काय स्वतःच्याच घरात राहिलेलो, अशी किरायानं राहिलेलो नाही काय नाही. पुन्हा लेकरं झाल्यावर तर मला म्हणजे मला काय सुधारणंच चालतं काय नाही ते, म्हणून मग मी त्या दिवशी माझ्या मम्मीला बोलले. तर मग मम्मी म्हणली, तुम्हाला मागं चिमण्याचा आवाज येईल तर चिमण्याचा आवाज ते इग्नोर करा. तर माझी मम्मी म्हणली की तू स्वामीचं कर म्हणून आणि हे बघूया काय होते काय नाही, तू तुझं पूर्ण 100% दे, तू मनाभावातून सगळं म्हणजे कर स्वामीचं. तर मग मी करायला सुरुवात केली. तर त्यांची जी इच्छा होती दुकानाबद्दल म्हणजे वाढवायचं भांडवल वगैरे, तर ती त्यांची इच्छा मी साईडला ठेवून मी देवाकडं हेच गाऱ्हाणं टाकलं की मला हक्काचं घर पाहिजे, मला हक्काचं घर माझं पाहिजे. माझ्या नवऱ्याचे खूप प्रयत्न आहेत, तर त्यांच्या प्रयत्नाला यश येऊ दे असं मी म्हणले. आणि बस अतोनात सेवा केली स्वामीची, जय श्रीराम जय हनुमानची, पुन्हा आई भवानीची खूप सेवा केली, खूप सेवा केली. तर त्याच्यानंतर मला मी गेल्या वर्षी माझ्या 108 पण आरत्या पूर्ण झाल्या नाही, तर तेव्हा मला फळ भेटलं, म्हणजे माझी इच्छा पूर्ण झाली. आणि गेल्या वर्षी आमच्या फ्लॉटची रजिस्ट्री झाली, आम्ही फ्लॉट घेतलं, 12 लाखाचं फ्लॉट घेतलं, म्हणजे पडलं 12 लाखाला. आम्ही गुंठेवारी ते करून आमच्या नावावर करून 12 लाख झाले त्या फ्लॉटचे. तर आत्ता त्याची किंमत वर्षभरातच त्याची किंमत 25 झाली त्या फ्लॉटची. पण आम्ही विकणार नाही आहेत, आम्ही बांधणार आहेत त्याच्यावर.
आम्हाला अजून 2 वर्ष लागणार आहेत बांधायला. माझी ती घराचीच इच्छा होती, ते मी स्वामीला बोलले होते की बाबा माझ्या नवऱ्याच्या प्रयत्नाला यश येऊ दे स्वामी म्हणून असं. तर ते यश आलं ह्यांच्या प्रयत्नाला आणि माझ्या पण सेवेला यश आलं आणि आमचं फ्लॉट झालं गेल्या वर्षी. पण बांधायला थोडा टाईम आहे, कारण की आत्ताच आम्ही पैसे देऊन फ्लॉट घेतलं. असं नाही की बाबा आम्ही कोणाकडून घेतले, लोन काढलं, काय नाही काय नाही. आम्ही स्वतःच्या, माझ्या नवऱ्यानं स्वतःच्या कष्टावर ते फ्लॉट घेतलं, त्याच्यामुळं आम्हाला बांधायला पण पैसे लागतील ना, त्याच्यामुळं त्याला टाईम आहे बांधायला. आणि 2-3 वर्ष लागतील आम्हाला बांधायला. तर स्वामी सेवेमध्ये तुम्हाला खूप काही असे अनुभव येतील जर का तुम्ही सेवेला लागलात तर. आणि मला पण खूप असे अनुभव आलेले आहेत. तुम्ही सेवा करा, मनाभावातून तुम्ही सेवा करा, तुम्हाला फळ नक्की मिळेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच सांगते. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून तुम्हाला काही शेअर करते. जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या सोनार लोकांमध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.